आदिशक्ती मुक्ताईची पालखी आज अ, पंढरपूरकडे रवा, याच पार्श्वभूमीवर वारकऱ्यांशी आपण संपर्क साधणार आहात. काय सांगाल?
रामकृष्ण हरी माऊली. माझी ही तिसरी वारी आहे आणि माझ्यासाठी माझ्या जीवनातील हे अविस्मरणीय क्षण आहेत की जे मी कधीही विसरणार नाही.
आम्ही दरवर्षी जातो, आमची आनंदाची वारी आहे आणि पुढे जाऊ.
काय सांगाल महाराज आज?
हां.
आज तुमचं प्रस्थान होणार आहे मुक्ताई पालखी.
हा, आलो आम्ही. हा, मुक्काम पोस्ट वनारवाडी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक, तिथून आलेलो आहे आम्ही. हं, दिंडीमध्ये चाललो आहे.
की, अ, किती वारी आपली?
काय दुसरी तिसरी वारी.
आनंदाचा दिवस आहे की सांगाय सांगायचं पण सुद्धा आपल्याला हे वाटतंय की एवढा आनंदाचा दिवस आहे आज.
आज हजारो भाविक या ठिकाणी मुक्ताई पालखीत अ, पंढरपूरकडे रवाना होणार आहेत. अ, मोठा जल्लोषात मुक्ताईनगर येथे या पालखी सोहळ्याचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. Muktainagar live.